चर्चा करा.
काय नाही म्हटलं, येता की नाही मला टेन्शन होतं. लवकर सरांना बोलवलं आता तुम्ही येत आहे म्हात्रे सर आले.
काम कुठे फक्त मला थोडं म्हणजे मला मला जाता येईल.
शॉर्टकटमध्ये आम्ही सर मार्गदर्शन शैक्षणिक विषय घेऊन मार्गदर्शन करायचं, हाच विषय सांगितला, त्यामुळे तुम्ही येणं फार गरजेचं होतं.
हा, नाही, तुमच्यासाठीच खास. आता मला पुढे कार्यक्रम आहे, बदलापूरला एक कार्यक्रम आहे, कार्यक्रमाचं नियोजन आहे, एक मीटिंग पण आहे.
आताचा कार्यक्रम कल्याणात आहे का?
नाही, आता हा झाला बदलापूर.
शारदा मंदिरला काय प्रचारासंदर्भात?
भाऊ आहे.
वर बैठक आहे, तुमचं काय आहे? समजलं पण वर बैठक बसले, मिलिंद आले, निलेशजी पण आले.
बोल.
महायुतीच्या या मध्ये रिपाई सुद्धा घटक पक्ष आहे आणि निश्चितपणे वरिष्ठ त्यांच्याशी बोलून त्यांची समजूत घालतील आणि निश्चितपणे ते सुद्धा सोबत येतील.
सुरू आहे का? प्रचारादरम्यान ते येत नाही असं चित्र दिसतंय, तर तुम्ही आवाहन केलंय का याविषयी चर्चा करा.
नाही, अजून तरी मला तरी दिसलेले नाहीत. मी सुद्धा काल पालघर दौऱ्यावर होतो, पण त्यांच्याशी चर्चा करून त्यांची समजूत घालूया आणि महायुतीचे जे सगळे घटक आहेत, ज्या संघटना आहेत, त्यांना सोबत घेऊन एकत्र काम करूया. मी त्यांनाही आवाहन करेन की आपली नाराजी दूर करून आपल्या वरिष्ठांनी जे काही एकत्र महायुतीचं धोरण धरलेलं आहे त्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करूया आणि निरंजन डावखरे साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणूया.